नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात अध्ययन निपुण महाराष्ट्रांतर्गत अध्ययन स्तर पडताळणी कृती कार्यक्रम चालू आहे. त्यासाठी मुलांच्या आपण अध्ययन स्तर कृती कार्यक्रम निश्चित केल्यानंतर मुलांसाठीची जी वर्गस्तरावर आपण नोंद ठेवणार आहोत त्यासाठीची नोंदवही आहे. अध्ययन क्षमता स्तर पडताळणी कृती कार्यक्रम कार्यवाही दिनांक पाच मार्च ते पंधरा अखेर आपल्याला काय काय करायचं आहे आपण सर्वांनी केलेलं आहे. वर्गस्तरावर शिक्षकांनी काय करायचे पाच मार्च ते पंधरा अखेर वर्गात अध्ययन क्षमता स्तरनिहाय पडताळणी करणे आपण सर्वांनी ती केली आहे. स्तरनिहाय मुलांचे गट केले आहेत. विद्या समीक्षा केंद्रावर बोटवरती आपण चॅटबोटवर या संकेतस्थळावर आपण सर्वांनी मुलांची स्तराची स्तरनिहाय नोंदणी केली आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष वर्गस्तरावर त्या त्या विद्यार्थ्यांचा स्तर पाहून कोणती कृती कार्यक्रम तयार करायचा आहे तो आपण आता पाहणार आहोत. इयत्ता तिसरी आणि चौथीचा वर्ग आहे, त्या वर्गासाठीचे हे अशा पद्धतीने आपल्या वर्गस्तरावर आपल्याला नोंदवही मुलांची तयार करायची, प्रत्येक मुलांचे गट करायचे स्तरनिहाय आणि त्या पद्धतीने मुलांची नोंद घ्यायची आहे आपल्याला. पहिला दिनांक पाच मार्च ते तीस जून अखेर हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, कृती कार्यक्रम. पहिला रकाना अनुक्रमांक, दिवस, दिनांक, आठवडा, विद्यार्थ्यांचे नाव, त्यानंतर स्तर, विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे त्या स्तराशी संबंधित आपण मुलांची कुठली अध्ययन कृती घेतली, त्यानंतर आहे कालावधी, त्यासाठीची आपण कुठला आवश्यक कोणता आवश्यक साहित्य घेणार आहोत, त्यानंतर मुलांनी कुठल्या अध्ययन कोणत्या अध्ययन कृतीला कोणती कशी नोंद केली, सॉरी कोणती कृती केली त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि या कृतीशी संबंधित घरी आपण पालकांना विद्यार्थ्यांकडून या संदर्भात कुठले उपक्रम घेऊ शकतो त्या संदर्भात सूचना उपक्रम सांगायचे. आणि सुट्टीमध्ये सुद्धा हा उपक्रम मे महिन्यात सुद्धा चालूच असणार आहे, त्यामुळे आपण मोबाईलवरती ऑफलाईन ऑनलाईन अभ्यास मुलांना देणार आहोत, म्हणून हा शेवटचा कॉलम ऑफलाईन ऑनलाईन सुट्टीमधील उपक्रमासाठी दिलेला आहे. मुलांचे स्तर निहाय गट केल्यानंतर आपलं जे पहिलं कौशल्य आहे भाषाविषयी संबंधित वाचन कौशल्य, आणि त्याच संदर्भात आपल्याला अपेक्षित अध्ययन क्षमता जी साध्य करायची आहे, सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह. त्यानंतर मुलांचे गट केले इथं इयत्ता तिसरी आणि चौथीचे जे माझे चार विद्यार्थी ते अध्ययन स्तर चौदा वरती असल्यामुळे त्या चौघांचा एकच गट केलाय. आपण आपण दिनांकानुसार दिवसानुसार नियोजन करू शकतो किंवा आठवडावाईज सुद्धा नियोजन करू शकतो. त्या त्या दिवसाला आपण जी कृती घेतली विद्यार्थ्याची ती या ठिकाणी त्याची नोंद करायची. कालावधी आपला दहा ते पंधरा दिवस लागणार आहे. आणि भाषापेटी आपल्याकडे भाषापेटी उपलब्ध आहे, जादुई पिटारा आहे. निपुण महाराष्ट्राअंतर्गत आता सध्या आपल्याला एक पेटी उपलब्ध झाली, त्या पेटीमध्ये सुद्धा भरपूर साहित्य त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो.
आपण अध्ययन कृती घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्याला काय प्रतिसाद दिला त्याची नोंद या ठिकाणी करून घरच्यांसाठी आपण पालकांना सूचना देऊ शकतो. मी पहिल्यांदा या ठिकाणी जी घेतली आहे की मुलांना वाक्य वाचन कार्ड वाचण्यास दिले, वाक्य वाचन पट्टे आहे, वाचन वही आहे. माझ्याकडे मी स्वतः एक वाचन वही तयार केली, तिचा मी या ठिकाणी उपयोग करणार आहे. आणि विद्यार्थ्यांनी दिलेले वाचन कार्ड वाचले त्याची नोंद करायची आणि घरच्यांना, विद्यार्थ्यांना, मुलांना घरातील वस्तू नावे लिहून देऊन त्यांचे वाचन घेण्याची कृती आपण देऊ शकतो. त्यानंतर इयत्ता चौथीची दोन विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्या अध्ययन स्तर पंधरावर आहेत, त्यांचे सुद्धा दिनांकानुसार प्रत्येक दिवसाचा असं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक वेळी नाव टाकले तरी चालतील, नाही टाकले तरी चालतील, त्याच विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी आठवडाभर घेणार आहोत. त्याच्यामुळं अशा पद्धतीने विद्यार्थ्यांकडून ही कृती घेतलेली आहे. त्यानंतर लेखन कौशल्य आहे इयत्ता तिसऱ्या आणि चौथीसाठी. या ठिकाणी तीन गट पडले माझ्या मुलांचे, की दोन विद्यार्थी बाराव्या स्तरावर, दोन विद्यार्थी चौदाव्या स्तरावर आणि दोन विद्यार्थी पंधराव्या स्तरावर. आपण जितके वर्गात जेवढे विद्यार्थी असो ते ते ज्या स्तरावर असतील त्या पद्धतीने त्यांचे आपण गट करून स्तरणी आहे त्यांची नोंद या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. मुलांना जे आपण वाक्य वगैरे देणार आहोत ते इथं थोडक्यात लिहिलेले आहेत. मुलांना मुलांकडून एका स्वतंत्र वहीवर या प्रत्येक दिवसाची तारखेवाईज आपण नोंद घेऊ शकतो. दिवस कालावधी दिलेला आहे दहा ते पंधरा दिवस. यासाठीचं साहित्य दिलेलं आहे या ठिकाणी वाक्य कार्ड, अंकलिपी उजळणी, वाचन कार्ड किंवा आपले पाठ्यपुस्तकं सुद्धा आपण या ठिकाणी वाक्यासाठी वापरू शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांनी दिलेला प्रतिसाद असेल, पालकांनी काय घ्यायचे घरी गेल्यानंतर, हा सुट्टीसाठी ठेवलेला आहे किंवा आपण आता सध्या सुद्धा मोबाईलवरती त्यांना ते पाठवू शकतो. पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी मात्र मी आठवडा वाईज विद्यार्थ्यांचं नियोजन केलेलं आहे. दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो, दिनांकानुसार, आठवड्यानुसार आठवड्यानुसार. त्यानंतर विषय आहे आपला गणित. गणिताचं कौशल्य जे आहे संख्या ज्ञान आहे. संख्याज्ञानात अपेक्षित अध्ययन क्षमता जी आहे आपली, वस्तू मोजणे व नव्याण्णव पर्यंत संख्याबोध विकसित करणे, की मुलांना शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या अंकांचं वाचन आणि लेखन आलं पाहिजे. या ठिकाणी मुलांचे जे स्तर झालेले आहेत, इयत्ता तिसरी चौथीचे विसाव्या अध्ययन स्तरावरती हे विद्यार्थी आहेत, त्यासाठी त्यांना ज्या कृती घेतलेल्या आहेत. गणितासाठी भरपूर साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. वर्गामध्ये असणारे आपण सगळे साहित्य या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर गणित विषयाशी संबंधित आपली जी पुढील कौशल्य जे आहे संख्यांवरील क्रिया आणि यातील अपेक्षित अध्ययन क्षमता काय आहे, दैनंदिन जीवनात नव्याण्णव पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. मुलांचे अध्ययन स्तर या ठिकाणी एक विद्यार्थी चोवीस आहे, दुसरा विद्यार्थी सॉरी दुसरी विद्यार्थिनी चो पंचवीसाव्या अध्ययन स्तरावर आहे आणि तिसरी आणि चौथीचे चार विद्यार्थी जे आहेत ते अठ्ठावीस अठ्ठावीस क्रमांकाच्या अध्ययन स्तरावर आहे. त्या त्या विद्यार्थ्याला तो स्तर प्राप्त होऊन पुढील स्तर प्राप्त होण्यासाठीची तयारी त्यासाठी दिलेले उदाहरण आहे.
हे सगळं आपल्याला मुलांना एक स्वतंत्र वही करून सांगून त्यामध्ये त्याची जर नोंद घेतली तर आपल्याला हे समजेल की मुलांचं काय काय झालं आहे आणि एक प्रकारचा आपण तयारी सुद्धा विद्यार्थ्यांची घेऊ शकतो. मुलांनी ज्या कृती आपण दिल्यात त्या कृती काय केल्यात त्याचा या ठिकाणी आपल्याला नोंद ठेवायची आहे. पालकांना आपण काय सूचना देणार आहोत, पालकांनी विद्यार्थ्यांकडून काय घ्यायचंय हे त्यांना रोज मोबाईलवर पाठवू शकतो. आणि सुट्टीमध्ये मात्र आपण हा हे जे आपण अभ्यास वगैरे इथं लिहितोय तो अभ्यास मुलांना या ठिकाणी मोबाईलवरती पाठवायचा आहे. अशा पद्धतीची वर्ग स्तरावर अध्ययन पडताळणी अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर आपण आपल्या वर्ग स्तरावरती ही नोंदवही आपण ठेवू शकतो, ठेवायचीच आहे आपल्याला. धन्यवाद.